पंढरपूर हे क्षेत्र खूप वर्षापासून पावन झालेले आहे आणि आषाढी वारीसाठी येणारे भाविक भक्त खूप दूर आणि प्राचीन काळापासून आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी आतुरतेने वाट पाहत असतात. त्या म्हणजे बाराव्या शतकापासून संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, संत जनाबाई इत्यादी सुंदरशा संतांनी आपल्या गोड अशा भजनातून, अभंगातून भक्तिरसाचा समन्वय साधला जातो. त्याच्यासाठीच ही वारी दुरून चालत आलेली आहे आणि त्याचा थोडासा व्हिडिओ म्हणून आपण इथे पाहत आहोत. किती सुंदर अशी दिंडी एका रेषेत, एका रांगेत आणि स्वच्छ सुंदर अशा सफेद रंगाच्या छटा तुम्हाला दिसत आहेत. अरे, एक वेळ आपल्याला अन्न नाही मिळालं तर चालेल, पाणी मिळालं नाही तर चालेल, पण विठुरायाच्या दर्शनासाठी अतिशय तानभूक हरून लोक चालत असतात, पायी पायी दुरून चालत असतात. तर माझ्याबरोबर म्हणा, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. तर एवढ्यातच मला संत सखुबाईंचा अभंग आठवतो बघा. आली आषाढी हो एकादशी, यात्रा चालली पंढरीशी, सखुबाई बोलले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. तसेच संत जनाबाईंचा खूप असा सुंदरसा अभंग मला तोही आठवतो, तो म्हणजे का हो देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडावला, तुमच्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, जीव वेडा झाला. खूप संतांनी आपल्या अभंगवाणीतून खूप म्हणजे खूप चांगल्या आणि समर्पक रीतीने सर्वांच्या आठवणींना पाल फुटतो आणि हीच ती मृदंगाच्या सानिध्याने तयार झालेली दिंडी अखंडितपणे वारकरी त्यांच्या समरसातून, त्यांच्या भक्तिमयातून आणि सुंदर अशा वातावरणातून ते पंढरपूर क्षेत्री रवाना होत असतात. पुन्हा एकदा माझ्या मग म्हणा, विठ्ठला पांडुरंगा भगवंता करुणा करा दयासागरा. ओम नमः शिवाय.